खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांनी युवकांशी संवाद साधण्यावर भर दिल्याचे दिसून येत आहे. satara शहरातील महाविद्यालयांना भेटी दिल्यानंतर आता राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale हे karad शहरातील महाविद्यालयांना भेटी देत असल्याचे दिसून येत आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बघ्यांचा. राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बघ्यांचा. आले रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे आमचे.
हा, ठीक, बोल.
तुम्ही सामान्य जनतेचे राजे आहात आणि तुम्ही कोणत्याही प्रसंग आम्हाला येऊ द्या आमच्यावर तुम्ही पाठीमागे असताच आमच्या, तरीही ग्रामीण भागात मुलींची छेडछाड होते, त्यासाठी तुम्ही मोठे भाऊ म्हणून काय करताल?
खरं तर ही खेदाची बाब आहे. सोशल मीडियाचं जसं मेरिट्स आहेत तसे डिमेरिट्स आहेत आणि हे त्यापैकी एक डिमेरिट आहे. आपण सर्वांनी आणि खास करून तरुण मुलांनी लक्षात घेतलं पाहिजे की केवळ ताकदीने आपण मुलींपेक्षा जास्त जरी असलो तरी ती ताकद त्यांच्या संरक्षणाकरता उपयोग वापरली गेली पाहिजे, त्याची छेडछाड करण्याकरता नाही. त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी खरं तर तुम्ही एक मित्र म्हणून केली पाहिजे, एक भाऊ म्हणून केली पाहिजे.
ही तुमची आमची सगळ्यांची एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. सर्वच काय आपण पोलिसांवरती सोडू शकत नाही, कारण जर जिल्ह्याचा पोलीस फोर्स आपण जर पाहिला तर तितकासा तो पोलीस फोर्स नाहीये. आणि पोलीस नेमके त्यांना अनेक कामं असतात आणि त्यामुळं त्यांना सहकार्य करण्याचं काम आपण केलं पाहिजे. निश्चितपणे आपण मला केव्हाही सांगा, तर त्या तीव्रतेची जर कुठली बाब असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी त्याच्यात लक्ष घालावं तर निश्चितपणे मी माझ्या पद्धतीने लक्ष घालीन. या अगोदर ज्या ज्या वेळेस अशा प्रकारे satara सगळ्या कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणावरती मुलींची छेडछाड म्हणजे इतपत की त्यांना हात लावण्यापर्यंत मजल गेली होती, त्या लोकांना जेल दाखवण्याचं काम, जेलमध्ये आत टाकण्याचं काम केलं. काही लोकांना त्यापैकी मोका सुद्धा लागला. खरं तर ही विकृती ही कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे, कायद्यात बदल करणं गरजेचं आहे. आता तुम्ही लोकांनी लोकशाही स्वीकारली म्हणून, तर राजेशाही असती तर असं घडलं नसतं, एवढं मी तुम्हाला सांगतो.
काळातली वाढती सायबर गुन्हेगारी याबद्दल तुम्ही युवकांना काय मार्गदर्शन कराल?
सायबर गुन्हेगारी.
मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सायबर, हे सोशल मीडिया, पण एक मात्र आहे, तुम्ही सर्वजण आहे ना विदाउट म्हणजे क्लास न लावता, म्हणजे त्याला अपवाद जेवढे कॉलेजमध्ये मुलं मुली आहेत ना, तुम्ही कथकमध्ये टॉप लेवलमध्ये म्हणजे टॉप लेवल डान्सर झालाय. ते बघू सारखं असं म्हणजे क्लास म्हणजे तुम्हाला आता वर्ल्ड क्लास कॉम्पिटिशनला तुमची निवड म्हणजे त्याच्यात सुद्धा आता तुमच्यापैकी निवड करायची म्हणलं तरी जजेसला घाम फुटणार आहे.
खरंय, टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होती, 21व्या शतकाकडे आपण वाटचाल करतोय, त्या गोष्टी तर होणारच. सायबर हे ते मला तर फारशी माहिती नाही, मी उगीच बोलायचं म्हणून बोलत नाही, मी त्या भानगडीत पण पडत नाही. माझा हा फोन एक कित्येक वर्ष हाच वापरतो, मला फक्त एकच कळतं, ऑन ऑफ बस. आणि त्यामुळं आता ही सायबर क्राईम, हॅकिंग विकिंग, तर त्याच्यासाठी एक पोलीस डिपार्टमेंटचं एक वेगळं सायबर क्राईमचं एक डिपार्टमेंट आहे. जर काय आपल्याला कोण त्याचं हे होत असेल तर कोणाचा म्हणजे काय गंभीर कोण काय असेल तर माझ्याकडे आपण निदर्शनास आणून द्या. माझे मित्र ब्रिजेश सिंग त्याचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, नक्कीच त्यांना मी सांगेन आणि त्यांना जी काय अडचण असेल त्यांना आपली सोडवणूक करून देईल.